गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आणि मी मंगल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा मी व माझ्या परिवाराकडनं. आणि इथे सकाळी सकाळी इडली सांबार बनवायचं आहे. तर तुरीची डाळ घेतलेली एक वाटी, ती मस्त धुवून घेतली. त्याच्यामध्ये एक अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग, हळद आणि हे भाज्या पण घेतलेल्या आहेत मी. तर इथे बीटरूट टाकलं आहे मी पहिल्यांदा, टोमॅटो पण टाकले ते दोन ते तीन टोमॅटो घ्यायचे. सांबारमध्ये टोमॅटो जास्त छान लागतात ते. तर इथे त्याच्यामध्ये हिंग टाकून घेतलेलं आहे, थोडी हळद पण टाकून घ्यायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर इथे याला गॅस चालू करून इथे हे कुकर गॅसवरती ठेवून घ्यायचा आपला. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं. तेल ॲड केल्याने कसं मैत्रिणी थोडंसं उतू नाही जाणार आहे, जातं उतू पण कमी जातं. तर मग इथे तेल टाकून झाकण लावून घ्यायचं. इथे सांबारसाठी मी एक बटाटा घेतला आहे, एक वांगं घेतलं आहे, इथे लाल भोपळा घेतला, गाजराचे तुकडे घेतले, कांदा कट करून घेतला, एक शेंग घेतली शेवग्याची आणि मिरच्या कट केल्या. इथे मसाल्यामध्ये सांबार पावडर, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि आपला कांदा लसूण मसाला. आता इकडे डाळीला आपल्या शिट्ट्या लावलेल्या आहेत. मंद गॅसवरती ठेवल्या, 3 शिट्ट्या होऊन झाल्या ते. आणि थोडं 5 मिनटं बारीक गॅस करून ठेवून दिला आणि बंद करणार स्लो केल्यानंतर 5 मिनटांनी. तर इथे तोपर्यंत दुसरं भांडं ठेवून घेतलं आहे. आणि ही सोपी पद्धत आहे मैत्रिणी सांबार बनवायची. तर सांबार इतका टेस्टी लागतो, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून ट्राय करा. कधी बनवलं नसेल तर बनवल्यानंतर नक्की आवडेल तुम्हाला. रेसिपी बघत जा आणि बनवत जा, खूप छान लागतं. तर इथे बघा, त्याच्यासाठी मी आता हे याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्यात, कांदा टाकून घेतला. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या भाज्या टाकता येतील तेवढ्या भाज्या. आणि ह्या निमित्ताने कसं तुमच्या मुलांच्या पोटात पण भाज्या जातील आणि आपल्या पण पोटामध्ये भाज्या जातील, कारण भाज्यांमधून खूप सारं प्रोटीन मिळून जातं आपल्याला. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी ऑप्शन म्हणून भाजीपालाच खाऊ शकतात ते. तर कधी पालेभाज्या पण खायच्या, कधी हे पण खायचं. तर इथे कांद्याचे तुकडे टाकल्यानंतर मी इथे सगळ्या भाज्या जेवढ्या होत्या तेवढ्या पण भाज्या टाकून घेतल्यात. छान अशा भाज्या इथे मिक्स करून घ्यायच्या, आपल्याला सोटे करून घ्यायच्या, थोडे जास्त हे नाही करायचं. त्याच्यामध्ये मग पुढे जे आपण ड्राय मसाले घेतलेले आहेत ते मसाले टाकून घ्यायचे. आणि ते मसाले टाकल्यानंतर परत याला चमच्याने असं सगळीकडे फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं चवीप्रमाणे, तुम्हाला आता सांबार किती हवा आहे त्याच्यावरती आहे. आणि मीठ ॲड केल्यानंतर याला परत पुन्हा ढवळून घ्यायचं आणि असं छान मसाले मिक्स झाले पाहिजे. तर मसाले मिक्स झाल्यानंतर याला वाफ काढून घ्यायचे आपल्याला, झाकण लावून ठेवून द्यायचं. आणि थोडंसं गरम पाणी ॲड केलं आहे मी याच्यामध्ये, थंड पाणी नाही वापरायचं मैत्रिणींनो. याला चांगलं गरम पाणी वापरल्यानंतर याला झाकण लावून ठेवून द्यायचं.
छान अशी उकळी येईल. गॅस स्लो करून द्यायचं. स्लो गॅसवरती याला शिजून द्यायचं. तोपर्यंत इथे खाली फोडणीचं साहित्य, लसूण घेतला कुटून, कढीपत्ता घेतला, काश्मीरी मिरची, चिंचेचा कोळ, राई, जिरं, उडद डाळ आणि थोडीशी मेथीदाणे. तर इथे बघा इडलीचं भांडं आहे माझ्याकडे, ॲल्युमिनियमचं हे इडलीचं भांडं आणि बॅटर हा रेडीमेड आहे. रेडीमेड बॅटरच्या खूप सॉफ्ट इडल्या होतात. ह्याच्यामध्ये फक्त मी पीठ टाकलेलं आहे आणि मीठ आहे. तर ह्या कुकरमध्ये लिंबाच्या स्लाईस टाकून घेतल्यात आणि माझी ॲल्युमिनियमची भांडी खूप चकाचक असतात आहे, तर मी काळा साबण वापरते म्हणूनसाठी. आणि इथे सगळ्या भांड्यांना असं तेल लावून घेतलं. इडलीच्या या भांड्यांना 10 मिनटं गॅस स्लोवरती ठेवला. तोपर्यंत आपल्या सांबारमधल्या इथे भाज्या सगळ्या अशा शिजून झालेल्या आहेत. स्लो गॅसवरती ठेवल्यात. कुकर इथे उघडल्या, डाळ अशी विस्करच्या साह्याने चांगली फेटून घेतली मस्त. आणि डाळीचा कलर बघा किती छान दिसतो. तुम्हाला रोजच्या जेवणात पण असं डाळ रोजचा कंटाळा आला खाऊन, तुम्ही ह्या पद्धतीने डाळ बनवू शकता. नक्की तुम्हाला अशी डाळ पण आवडेल लालवाली. भाज्या न घालता अशीच बनवायची, लसणाची फोडणी द्यायची. तर जी डाळ फेटून घेतली ती डाळ मी भाज्यांमध्ये मिक्स केली आहे. परत इथे विस्करच्या साह्याने असं थोडंसं सांबरचा रंग बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे सांबरला. इथे चटणी बनवायची आहे. ही मला मॅडमला चटणी द्यायची, त्याच्यासाठी वेगळी बनवली, तीळ आणि ते सगळं टाकून. त्याची रेसिपी मी नंतर देईल तुम्हाला. इथे चटण्यांसाठी मी फोडणी करून घेते. तर फोडणीमध्ये उडदाची डाळ, मोहरी, हिंग आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपलं लाल मिरची टाकून घ्यायची. हे सगळं टाकल्यानंतर इथे लसूण पण टाकला थोडासा. लसूण चांगला लाल परतून द्यायचा आहे. आणि लाल परतल्यानंतर, सॉरी मैत्रिणी, ही याची फोडणी आहे सांबरची, याची नाही आहे, चटणीची फोडणी नाही आहे. चटणीची फोडणी करून झालेली आहे. तर ही आपली सांबरची फोडणी आहे. तर याच्यामध्ये थोडासा हिंग लास्टला टाकायचा, कारण हिंग आधी टाकला की जळला जातो. लसूण पूर्ण असा लाल करून घ्यायचा. पूर्ण लाल केल्यानंतर आपल्याला इथे सांबरच्या भांड्यामध्ये ही छोटी पळी आहे, या छोट्या पळीने अशी फोडणी तडका लावून घ्यायचा चांगला. बघू शकता इथे सांबरचा कलर किती छान आणि एकदम ऑरेंज असा दिसतो, जसा तुम्हाला सांबारचा कलर हवा तसा आहे की नाही मैत्रिणी, छान असं. तर इथे चिंचेचा कोळ मी आता वरतून टाकणार आहे, आधी न टाकला, आता टाकून घ्यायचा. छान सांबारला अशी मस्त उकळी काढून घ्यायची आणि स्लो गॅसवरती ठेवून द्यायचा. तोपर्यंत माझ्या इथे बॅक टू बॅक प्रोसिजर चालूच आहे. इकडे इडलीचा कुकर लावला. मॅडमला मला आज टिफिन द्यायचा आहे, मी कामावरती सुट्टी घेतलेली आहे त्याच्यासाठी, म्हणूनसाठी मला हे सगळं एवढा घाट करावा लागला, नाही तर एका माणसासाठी मी एवढं सगळं आतबत बसत नाही. माझा तरी इथे उपवास होता. ह्यांच्यासाठी इडली बनवलेली, एक चटणी आमच्यासाठी आणि व्हाईट चटणी बनवली होती मॅडमसाठी. इथे बघू शकता इडलेट किती स्पॉन्जी झाल्या ते आणि किती सॉफ्ट आहे. याच्यावरूनच तुम्हाला अंदाज लागेल की किती इडली छान बनवली. मस्त असा इडली सांबरचा आणि चटणीचा आपला नाश्ता तयार आहे. तुम्हाला आवडला का नाश्ता, कसा वाटला कसा नाही नक्की सांगा कमेंट करू मैत्रिणींनो, आणि तुम्ही नक्की बनवा अशा पद्धतीने.
Morning, hi, hello.
नमस्कार सगळ्यांना आणि मी मंगल स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती आणि एकादशी पण आहे. तर एकादशीच्या आणि मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची झाली का तयारी? माझी तर तयारी चालू आहे. आत्ताच देवपूजा वगैरे पहिली करून घेतली आहे. घरातली पहिली तर कामं आवरली सगळी. कामं आवरल्यानंतर कसं आज मी इडलीचा आणि सांबारचा गोंधळ घातलेला, तो सगळा करायचा होता. मला खूप राडा होता सकाळपासून माझ्या मागे आणि खूप अशी धावपळ होती. कॅमेरासुद्धा हातात घ्यायला मला शूट करायला झालंच नाही आणि एवढी कामं असल्या कारणाने मला काहीही करता आलं नाही. घरबीर बाकी सगळं आवरून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, घर आवरलं आहे. आपली देवपूजा पण झालेली आहे. देवपूजा वगैरे करून घेतली. जे काल मी हार बनवले ते तुम्हाला जे दाखवलेले, आईंच्या फोटोला एक घातला, एक मंदिराला घातला आहे. आणि इथे आपला ववसा पण बनवून घेतला आहे मी. इथे बघू शकता हे ववशाचं ताट, हे सुगड धुवून घेतले ते आता त्यांना पूजायचे, हळदी कुंकू लावून घ्यायचे. इथे काल मी तिळाचे लाडू बनवले, घरीच बनवले ते ते आहे. इथे फुलं आहे, ही आपली हळदी कुंकाची कोयरी आहे. इथे दिवा घेणार आहे आणि पाण्याचा तांब्या. आणि हा ओस आम्ही रात्रीच बनवून ठेवलेला, कारण रात्री वेळ असतो, रिकामा टाईम असतो, तर रात्री हा ओवसा बनवून ठेवला होता. त्याच्यामध्ये आता फक्त थोड्याशा पावट्याच्या शेंगा आणि वाटाण्याच्या शेंगा टाकायच्या आहे. बाकी इथे किचन बिचन आपलं सगळं आवरलेलं आहे. खूप सकाळी गोंधळ झाला माझ्या भोवती, कारण कसं मला मॅडमला टिफिन द्यायचा होता, कारण मी आज कामावरती सुट्टी घेतलेली आहे. बोला दोन्ही कामं करून मी नाही पोचू शकणार इकडे मंदिरात जायला. दुपारी 3चा मुहूर्त आहे असं मी वाचलं आहे किंवा ऐकलं आहे पण आहे. आणि बघूया आता किती वाजता जातोय. काकीकडे जाणार आहे मी. तर इकडनं काकीकडे गेल्यानंतर तिकडे कशा आम्हाला सगळ्या माझ्या माहेरच्या पोरी आहेत, काही कोणी सासरचं आहे तिकडे, म्हणजे काकीच्या सासर, काकीचं सासरचे, माझ्या माहेरचे आहेत सगळे. तर तिकडे मला मैत्रिणी माझ्या भेटून जातील आणि मी दरवर्षी तशी वेळ मिळाला का तिकडेच जाते काकीच्या इकडे. तर आज दोन्ही कामांच्यात मी सुट्टी घेतली, त्यामुळे दिदीला यांना टिफिन पाठवला आहे. तर त्याच्यासाठी मला इडली सांबार बनवायचं होतं. आणि हे बघा लाडू संपत पण आले. मॅडमला दिले डब्यामध्ये, ह्यांच्या मॅडमला पण पाठवले, माझ्या मिस्टरांच्या मॅडमला दिले तिळाचे लाडू, माझ्या मॅडमला पाठवले. आणि आता तिथे बोल भरून घेतलाय, तो तिकडे व्यवसायाला जाताना घेऊन जाणार आहे. आणि आता एवढं सगळं आवरून झाल्याच्या नंतर घरबीर सगळं क्लीन केलं, घरबीर देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. पहिलं तर ओटा बिटा सगळं आवरून घेतलं, कारण 2 टाईपच्या चटण्या बनवल्या, सांबार बनवला, इडली बनवली. एवढं सगळं केल्यानंतर मैत्रिणी तुम्हाला माहीतच असणार आहे किती राडा होत असेल, कृती नाही. त्याच्यानंतर साहेबांना चहा वगैरे करून दिली, त्यांचं गेलं आवरून, ते गेले कामावरती, त्यांना सुट्टी नाही आहे. तर त्यांचं आवरून झाल्यानंतर आता माझं आवरतं आहे. आणि ते आता सगळ्यात मोठा टास्क आहे माझ्यासाठी की साडी कुठली घालायची आहे, कारण प्रत्येक वेळी सण आला की हेच असतं की ती आता ह्याच्यामध्ये अर्धा तास तर कंप्लीट जाणारच. हा हे चॉईस कर, ते चॉईस कर, बघूया आता कुठली साडी घालते कुठे नाही. आणि जड हेवी असं काही घालायला नको वाटतं, असं वाटतं साधं सिंपल. पण सणावाराला तरी कधीतरी असं वाटतं की या एवढ्या भारी घेतल्या तर त्या कशासाठी आहे साड्या म्हणूनसाठी. पण बघते आता काय हाताला लागतंय, कुठलं काय होतंय.
त्याच्यात मॅचिंग झाले पाहिजे. ब्लाऊज काही होतात, काही होत नाही आहे. तर बघते आता काय होतं ते आणि तयारी करून मग तुम्हाला डायरेक्टली नंतर भेटते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मकर संक्रांतीच्या परत तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे आता ही पिंक साडी घेतलेली आहे, कारण काकीने नवीनच साडी घेतलेली आहे मला, अजून तिची घडी पण नाही मोडली. तर आता संक्रांतीला नवीनच वर्षाचा नवीन पहिला सण आहे, तर छान अशी ही साडी मस्त आहे, मला आवडते, काकीने घेतलेली आहे. माझी काकी प्रत्येक सणाला मला दिवाळीला आणि 2-3 सणांना तरी असतात आहे, रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला, दिवाळीला त्यांच्याकडनं मला साडी असते. तर आता ही साडी मी वेअर करणार आहे जाताना. आता तिकडे इकडनं रिक्षातून जाईल, ड्रेस घालून जाणार इकडनं, तिकडे जाऊन दुपारी आणि 3च्या नंतरचाच मुहूर्त आहे, तर दुपारी तयारी करणार आहे त्याच्यासाठी. मग आता इकडनं ड्रेस घालून जाणार, तिकडे जाऊन साडीवरती नंतर तयारी करणार, कारण आताची अजून खूप टाईम आहे, 12:30 झाले ते, भरपूर वेळ आहे. आणि इथे मैत्रिणींनो मी इथे घरच्या घरीच आयनिंग करत होती आणि मी हे पहिल्यापासून माझी मी घरातच आयनिंग करते. आपले कपडे इस्त्री करायची, इस्त्री असते, खाली उशी ठेवायची नाही तर टॉवेल घेते जाडवाला घडी करून आणि मग अशी केस कंगव्याने विंचरायची, त्या उशीवरती ठेवायची आणि मग अशी इस्त्री नॉर्मल किंवा मग थोडीशी हीट करून बटन बंद करून टाकते. बटन बंद केल्यानंतर मग अशी थोडीशी इस्त्री गरम असे असते, तर असे थोडेसे जेव्हा ओले केस असतात, ओले जरी नसले तरी मग स्प्रे करून घ्यायचा आणि असे केसांवरती फिरवायचे. तर इथे तुम्ही बघू शकता, तर माझे आता इकडच्या साईडचे केस आणि इकडच्या साईडचे केस, कारण मी आधी तिकडे कामाला होते मॅडमकडे, तिथे पण ती पार्लरवाली यायची तिच्याकडे, तेव्हा आता हे सगळं नवीन निघालं ते आयनिंग वगैरे, तेव्हा नव्हते त्यांच्याकडे पण, तर ते लोक असेच करायचे, तेव्हा मी बघितल्या होत्या. म्हणून मग तिथे जे बघून आलेली, जे शिकून आलेली ते आता मला सगळं करता येतं. तर माझी मी घरीच करते. बघू शकता तुम्ही ह्या साईडची केसं आणि ह्या साईडची केसं, तर दोन्हींमध्ये किती फरक आहे. असं वाटतं होतं काही स्ट्रेटनिंग केली की काय मी. तर मी अशी कुठे जाताना मग तयारी करायची असेल तर माझी मी स्वतःच घरीच तयार होते आणि साधी सिंपल असते आपली तयारी, साधं सिंपल करते, साधी सिंपल हे असते. इथे बघू शकता आता ह्या साईडनी पण मी माझी मी इथे करून घेणार आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. पण तुम्ही जर घरच्या घरी करणार असाल तर मैत्रिणींनो काळजी घ्या, कारण दुसऱ्याची खूप छान प्रकारे आपण करू शकतो. स्वतःची करताना कधी कधी भीती वाटते की चटका लागेल की काय, पण अंदाज घेऊन करायचं. अंदाज घेऊन केल्यानंतर काही चटका वगैरे लागत नाही. बटन बंद करायचं, थोडीशी नॉर्मल इस्त्री असली का असं नॉर्मल ह्याच्याने असे करून घ्यायचे. आणि मी आताच गेल्या महिन्यामध्येच, मागे 2 महिने झाले असतील तरी, केस कट करून आलेली, तुम्हाला मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये हेअर कट केलेला.
तर त्या ताई पण आमच्या घरच्याच आहे, तिथे शेजारीच राहत होते. मी पण पहिली 3-4 वर्ष आम्ही शेजारीच राहिलो दोघीजणी. एकदम बाजूचं दार त्यांचं, हे माझा दरवाजा, अशा ते ताई होत्या माझ्या शेजारच्या. आणि खूप छान अशी त्यांची पण आणि काकींची पण मैत्रीणच आहे, आमची पण मैत्रीण पण आहे आणि शेजारी पण आहेत. तर खूप छान. आणि मी कुठेच जात नाही दुसरीकडे, आम्ही सगळे लोक त्यांच्याकडेच जातो हेअरकट वगैरे, आयब्रोज वगैरे करायला, कारण घरच्या घरी करतात त्या पण. तर छान वाटतं असं. आणि मस्त त्यांना पण माझी खूप आवड आहे, माझं जेवण वगैरे त्यांना पण आवडतं. त्या दिवशी पण मी केस कट करायला गेली तेव्हा त्यांनी मला बोललं की मंगलताई तुमच्या हातचं मला काहीतरी खायचं आहे. मंगलताई नाही, सोनीची मम्मीच बोलतात ते पण मला. तुम्ही बोला चला पटकन पिठलं करून देते मी तुम्हाला. तो बोलला चालेल चला. मग मी पिठलं वगैरे त्यांना बनवून दिलं छान असे. बघा इथे मी केस मस्त स्ट्रेट करून घेतले.
तरी मी आता अशी साधी सिंपलच चालली आहे, काकीकडे जाणार आहे. इथे सगळं हे ताटबीट भरून घेतलं आहे, साडी बिडी आहे ती बॅगमध्ये पिशवी टाकून घेतलेली आहे. आणि आता इथून आवरून निघाली आहे मी, आता तिकडे जाऊन तयारी करणार आहे. तर चला आता काकीकडे जाते, तिकडे गेल्यानंतर भेटूया. व्हिडिओ कंटिन्यू बघा. देवाने सांभाळेल, इथून पुढं पण देव सांभाळेल ना.
आज किती वर्ष झाले
आणि मग
त्याच्या जीवावर चालली.
हा चालेल, नुसतं हे करा.
चांगलं नाही दिसत हो.
हा ते लालवाला दाब आणि परत चालू कर मग.
चांगलं नाही दिसत.
वरती बघा ना.
तुम्ही नाही येणार.
आता मला नसते टाइम, एवढं घाई असते सकाळची.
ऊन लागत आहे बाई. बाई, ऊन येते सगळं.
चांगलं आहे ना उलट. बघ.
पाया पड, पाया पडा तुळशीच्या. तर इथे मैत्रिणी मंदिरात ओवसा करून आल्यानंतर आमच्याकडे प्रथा आहे की तुळशीला पण घरी आल्यानंतर ओवसायचं असतं. तर इथे तुळशीला पण आम्ही ओवसून घेतलं आहे. 5 जणी होतो आम्ही इथे. काकी होत्या माझ्या बाजूच्या तिथल्या, अजून 2-3 ताई होत्या, एक वहिनी होती माझी. तर मग अशा प्रकारे आम्ही इथं तुळशीला पण छान असा ओवसा करून घेतला. नंतर अशा गप्पा वगैरे मारत तिथेच बसलो. तुळस साईडला केली आणि मग गप्पा मारत तिथेच बसलो. उपवास याची पण आठवण नाही आम्हाला. काकींना आम्ही 6 वाजता जेवलो. तर अशा हा ते त्याच्यातलं तेल त्याच्यात टाका आणि तो इकडं लावून ठेवा. या आयता चहा. आधी चहा घेऊन आले ना तेव्हा म्हणलं आयता चहा. तुला भांडी कशाला झाली नाही? भांडी घासते. चहा घे ना मग आधी, नंतर मग जा एकदमच. हा मग जा, मग तो राहुल येईल परत मग. इथला चार्जर तिने नेलाय वाटतं. आदिती, चार्जर आतल्या रूम मध्ये का वरती का बाई? घास तू भांडी, मी येते थांब. समोसेच आहे पण ते असं करांच्या सारखं दिसलं ना. आई ग.
नाही एवढं तिखट खाणार मिरच्या.
एवढं तिखट नाही काय ते काय धनगर आहेत, मिरच्या खाणार नाही का तिखट ते?
नाही करते.
बघा बघा आता हे कसे वाटले नाना त्यांचे समोसे? चिंचच्या चटणी सोबत सर्विंग केले ते समोसे. नीट सांगा आता.
हा, नीट सांगा नीट.
तसं नाही, काय होणार आहे नीट सांगा.
त्याला बरबाटी बायको भेटणार आहे.
त्या काय बोलताय?
बरबराटी नाही.
नवऱ्याने जर बायकोला जोडी घेतली तर नवऱ्याची बारबाटी होणार आहे.
नवऱ्याची वाटी झाली तरी
बरोबर नाही. असं अशी म्हण आहे, नवऱ्याने जर संक्रांतीला बायकोला जोडवी केली तर नवऱ्याची भरभराट होईल. ह्या काय सांगते ते नवऱ्याची भरभराटी होणार आहे.
त्या फटकन बोलायला गेले ना त्या.
हे तुम्हाला काय वाटतं आमच्या नानाची बारबाटी झाली पाहिजे? नाना आणा बरं जोडी जा. आम्ही तो आम्ही काय त्याचं दुकान आहे ते आम्हीच उघडा आहे का बघा, त्याला सांगा जोडी दे माझ्या बायकोला.
बरोबर जाते पळत.
जा उद्यापासून तुमच्या बरोबर काय नका बघू.
आणते पप्पा.
अजून काय तुमची बायको जुनी नाही झाली.
पप्पा आणतील. पप्पाची चॅलेंज नका लावू.
आता लेकाने आणले तर तुम्ही पण आणलंच पाहिजे ना काहीतरी. मगाशी येईन सांगत होते, आपलं कुठं नशीब हे झालंय, आपल्याला का नाही आणत.
नाही ना म्हणलं जावईनी बघा लेकीला कशी जोडी घेऊन आल्या. आपले नवरे काय ना आपले.
मम्मी बोलते तुम्ही माझ्या म्हणजे माझ्या पप्पाचे भांडण, मम्मीला बोलते मी यांच्याशी भांडते.
संध्याकाळी जोडीच घेऊन आले पाहिजे नवरे येताना. जोडी तर नाही आणायचे पण जोडी आणते.
बरबाटी.
हा, मग आमच्या राहुलची उद्यापासून सुरुवात आहे. मला माल राहुल उद्यापासून मी पण येत आहे बाई राहुल.
हो काय टाकू नका ते.
मग तुम्ही बोलून गेला ना.
बघ तिचे किती हात बरोबर.